नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात आपण? तर माझ्या चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. तर बघूया आपण आज काय बघणार आहोत. आज आपले लेवल थ्री मधले जे वर्ग आहेत, दोन अंकी वर्ग, ते आपण पाहणार आहोत. तर बघूया, बघा तीन अंकी वर्ग हे सॉरी दोन अंकी वर्ग कसे करायचे. याआधी आपण अकराचे गणित बघितले, नंतर आपण गुणाकार बघितले काही ट्रिक्स. आता आपण दोन अंकी वर्ग बघणार आहोत. तर बघूया आपण दोन अंकी वर्ग कसे करायचे. तर या या आधीचा आपण जे वर्ग बघितले ते आपल्याला छोटे होते, म्हणजे त्याच्यामध्ये कॅरी होते पण ते दोन अंकी होते. आता आपण थोडेसे मोठे, मोठा असल्यावर कसं करायचं बघा. तर जे माझे व्हिडिओ पहिल्यांदा आहे त्यांनी या आधीचे व्हिडिओ बघावं लागेल तरच हे गणित समजेल. जर या आधीचा व्हिडिओ आपण नाही डायरेक्ट हे बघितलं तर आपल्याला लक्षात येणार नाही. त्या आधीचे या आधीचे व्हिडिओ आपल्याला ह्याच्या रिलेटेड बघावं लागेल. तर बघा, ज्या आणखीन एक सांगतो, ज्या विद्यार्थ्यांनी आणखीनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पडतील, आपल्याला लक्षात येईल. जो नवीन व्हिडिओ येईल त्याचं आपल्याला मोबाईलवर नोटिफिकेशन येईल, त्यामुळं सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. आणि ज्या विद्यार्थ्यांनी आणखीनही नोट्स घेतल्या नसतील त्या फक्त नाईन्टी नाईन रुपीज म्हणजेच नव्याण्णव रुपयामध्ये त्या नोट्स घ्या, ज्यामध्ये सर्व गणितं आहेत, सर्व त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे आपण. तर चला तर आपण व्हिडिओ सुरुवात करूया. तर बघूया काय करायचं आपल्याला. सत्त्याण्णव एकोणनव्वद हे जर मागच्या वेळेस आपण गणित बघितलं होतं बघा, सत्त्याण्णव एकोणनव्वद हे गणित बघितलं होतं आपण. ह्याला आधी आपण गणित बघूया, नंतर आपल्याला लक्षात येईल. मागे सत्तेचाळीसचा वर्ग बघितला होता, कसा आहे बघा, आपण थोडंसं रिवाईज करू म्हणजे आपल्याला लक्षात येईल. हे सेवनचा वर्ग फोर्टी नाईन, फोरचा स्क्वेअर सिक्स्टीन इथं लिहिलं. ही पहिली स्टेप होती. दोन रका निवडायचे, एक दोन तीन. बघा एका रेषेवर तीन रका निवडायचे. बघा दोन अंकी वर्ग चालू आहे आपला. सत्तेचाळीसचा वर्ग कसा काढायचा बघा, इथं मी थोडक्यात सांगतो. माग मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तरी पण हे थोडंसं रिवाईज होईल म्हणून आपण डबल सांगतोय. ते तीन रका निघायचे, एक दोन तीन. नंतर सातचा वर्ग चारचा वर्ग लिहिल्यानंतर सातचा वर्ग एकोणपन्नास, चारचा वर्ग सोळा, नंतर ह्या दोघाचा गुणाकार आणि त्याची दुप्पट अठ्ठावीस दोन्ही छप्पन, नंतर या सर्वांची बेरीज. तर बघा आजचं जे गणित आहे ते आपण बघणार आहोत अठ्ठ्याण्णवचा स्क्वेअर. बघा हे थोडंसं मोठं गणित आहे, मागच्या वेळेस फोर्टी सेवन होतं, आता हे गणित आहे थोडंसं मोठं आहे. बघा दोन अंकी वर्ग कसा काढायचा इथं इमेजमध्ये मी तुम्हाला दाखवले. अठ्ठ्याण्णवचा वर्ग कसा काढायचा, तर सुरुवातीला एकदम पहिल्यांदा काय गणित लिहायचं, नंतर इथं रेष वळायची, तीन तीन बॉक्स करायचे, वन टू थ्री. बघा इथं मी हे कर्सर दाखवायला वन टू थ्री, हे तीन आपण बॉक्स केले आहेत. बघा नाईन वन टू थ्री, इथं एका रेषेवर दोन रेषा वळल्या की तीन बॉक्स होते, वन टू थ्री. नंतर जी दुसरी स्टेप आहे, जी दुसरी जी स्टेप आहे ती बघा ही घ्यायची. नऊचा वर्ग इथं लिहायचा एक्क्याऐंशी, म्हणजेच वर्ग म्हणजे त्या संख्येला त्याच निघून नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आणि आठचा वर्ग चौसष्ट. आठचा वर्ग चौसष्ट लिहिला, नंतर मग नऊचा वर्ग इथं लिहिला. नऊ गुणिले नऊ एक्क्याऐंशी, आठ गुणिले आठ चौसष्ट. इथं दोन्ही संख्येचे वर्ग आपण लिहिलेले आहेत. आता आपल्याला जी मधली संख्या आहे, मधल्या बॉक्समधलं गणित काढायचं आहे, तर सिंपल आहे बघा. ह्या संख्येचा आणि ह्या संख्येचा गुणाकार करायचा. नऊ आठ बहात्तर, नाईन एट जा सेवन्टी टू, नंतर सेवन्टी टू इंटू टू म्हणजे याची दुप्पट करायची, सेवन्टी टू इंटू टू बहात्तर गुणिले दोन. बघा सिंपल गुणाकार करायचा, बहात्तर गुणिले दोन एकशे चौवेचाळीस. बघा इथं बॉक्समध्ये एकशे चौवेचाळीस लिहिलं. आपल्याला आता कसं केलं बघा, आठचा वर्ग एट एट जा सिक्स्टी फोर, नाईन नाईनचा एटी वन. हे लिहिल्यानंतर जी मधली संख्या आहे नाईन एट जा seventy two, seventy two multiple by two म्हणजेच एकशे चौवेचाळीस, बहात्तर गुणिले दोन एकशे चौवेचाळीस. सिंपल गुणाकार केला. आता जी शेवटची स्टेप आहे, शेवटची स्टेप थोडी काळजीपूर्वक बघा. बघा आता तिन्हीचा आपल्याला उत्तर मिळालेलं आहे, अठ्ठ्याण्णवचा वर्ग आपल्याला मिळालेला आहे, काढायचा आहे. त्यासाठी आपल्याला तीन स्टेप मिळालेले आहेत. आठचा वर्ग चौसष्ट मिळालेला आहे, नऊचा वर्ग एक्क्याऐंशी मिळाला, मधली जी संख्या आहे ती एकशे चौवेचाळीस मिळाली. आता आपल्याला आता शेवटची आणि ला शेवटची स्टेप आहे बघा, थोडं काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, जर समजलं नसेल तर डबल व्हिडिओ बघा. बघा आता बघा ही जी चार संख्या आहे, ही शेवटची जी चार संख्या आहे, ही चार दशाला तशी घ्यायची, ही चार बघा दशाला तशा संख्या घ्यायच्या. नंतर ही सहा आणि चार, सहा आणि चार बघा, सहा आणि चार किती होते दहा, दहा शिलाई इथं झिरो वन कॅरी. बघा ह्या चौदाच्या वर आहे, फोर्टीनच्या डोक्यावर कॅरी लिहायचा. नंतर मग fourteen plus one, fourteen plus one किती होते फिफ्टीन, फोर्टीन प्लस वन किती फिफ्टीन, चौदा अधिक एक पंधरा, पंधरा अधिक एक किती सोळा. बघा पंधरा अधिक एक सोळा, सोळाशेला इथं घ्यायचे सहा. बघा इथं सहा घेतलेत मी, बघा नीट समजून घ्या, इथं माझा कर्सर आहे, माऊस आहे. बघा इथं सहा किती घेतले सहा. नंतर वन काय करायचं पुढच्या संख्येच्या डोक्यावर म्हणजे आठच्या डोक्यावर एक लिहायचं, मग आठ आणि एक नऊ. आपलं उत्तर मिळालेलं आहे शहाण्णव झिरो चार. अठ्ठ्याण्णवचा वर्ग काय शहाण्णव झिरो चार. बघा चार चार दशाला तसे घेतले लास्ट स्टेप. नंतर सहा अधिक चार दहा, दहा असेल इथं काय झिरो, इथं मी कर्सर दाखवला झिरो वन कॅरी. कुठं वन कॅरी कोणाच्या याच्यावर लिहायचे चौदाच्या डोक्यावर. इथं दोन संख्या असतील, कधी दोनच असतात, कधी तीन पण असतील, किती पण असतील, पण ह्या ह्याच्यावर लिहायचं चौदाच्या डोक्यावर. चौदा अधिक एक किती पंधरा, पंधरा अधिक एक किती सोळा, सोळाशेला सहा, आठ चाला एक, आठ आणि एक नऊ. समजलं नसेल तर डबल बघा कॅरीचं. तर बघा आपल्याला अठ्ठ्याण्णवचा वर्ग शहाण्णव झिरो चार आपल्याला मिळालेला आहे. त्याचप्रमाणे आता हे जर ह्या पद्धतीने करू शकतो आपण, त्याला दुसऱ्या पद्धतीने करू शकतो. वर्ग म्हणजे काय, त्याने त्या संख्येला गुणणं. आपण त्याला ह्या पद्धतीने पण करू शकतो. बघा ह्या पद्धतीने पण करता येईल आपल्याला. अठ्ठ्याण्णव गुणिले अठ्ठ्याण्णव इथे लिहावं लागेल, अठ्ठ्याण्णव गुणिले अठ्ठ्याण्णव. नंतर मग तसंच हे ह्या टाईपच्या गुणाकार जे आपण पहिला गुणाकार आपण बघितला त्या पद्धतीने करू शकतो. समजा जे विद्यार्थ्यांनी पहिले व्हिडिओ बघितले नसेल ते बघा, असं आपण करू शकतो सिंपल पद्धतीनं. तर बघा ज्यांना व्हिडिओ समजला नसेल त्यांनी मला सांगा कमेंट्समध्ये कसा वाटला व्हिडिओ ते सांगा. ह्या पद्धतीने आपलं उत्तर मिळालेलं आहे. दोन अंकी गुणाकारा पद्धतीने पण काढता येईल आपल्याला, त्याचं मला तुम्ही आपण सांगा. ठीक आहे, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट्समध्ये सांगा. ज्या विद्यार्थ्यांना बघा समजलं नसेल ते कमेंट्समध्ये सांगा. बघा व्हिडिओला लाईक करा, कारण की आपण व्हिडिओ बनवण्यासाठी भरपूर मेहनत घेतो. कमेंट्स करा, कसा वाटला व्हिडिओ याबद्दल नक्की सांगा. कमेंट्सचं उत्तर मी नक्की देईल. शेअर करा आपल्या मित्रांना, आपल्या विद्यार्थी मित्रांना शेअर करा, जेणेकरून ह्या गणिताचे फायदे त्यांनाही होईल, त्यांनाही स्कॉलरशिप सारख्या परीक्षेला लवकर लवकर गणित सोडवण्यासाठी या स्टिक्स वापरता येतील. आणि बेल आयकॉन दाबा. आणि बघा माझा हे जे माझा व्हिडिओ आहे माझा व्हिडिओ आहे माझा व्हिडिओ कुठं कुठपर्यंत जात आहे यासाठी आपण मला सांगा कमेंट्समध्ये की आपण कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात व्हिडिओ. तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव मला सांगा, जेणेकरून मला लक्षात येईल की माझे व्हिडिओ इथपर्यंत चाललेत. Thank you, thank you.